नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. खंडणी विरोधी पथक एक, गुन्हे शाखा, पुणे शहर. आदेश न्यूज नेटवर्क पुणे प्रतिनिधी बालाजी अपुने. दीड वर्षांपासून मोक्का गुन्हयातील फरार आरोपी पाहिजे आरोपीस केले जेरबंद. माननीय पोलीस आयुक्त पुणे शहर आणि माननीय सह पोलीस आयुक्त पुणे शहर, माननीय अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे पुणे शहर यांनी पुणे शहर पोलीस आयुक्तालयातील मोक्का गुन्हयातील पाहिजे आरोपी पकडण्यासाठी विशेष मोहीम राबवून मोक्का गुन्हयातील पाहिजे आरोपींचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते आणि त्या अनुषंगाने दिनांक आठ बारा दोन हजार पंचवीस रोजी खंडणी विरोधी पथक एक, गुन्हे शाखा, पुणे शहरकडील पोलीस अंमलदार रहीम शेख, अमोल आव्हाड, मयूर भोकरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून पोलीस अंमलदार राजेंद्र लांडगे यांनी केलेल्या तांत्रिक विश्लेषणाद्वारे माहिती मिळाली की वारजे माळवाडी गुन्हे रजिस्टर नंबर चारशे चोवीस दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे नऊ, तीनशे एकावन्न तीन, एकशे एकोणनव्वद एक, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एकोणनव्वद चार, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव तीन तीन पाच आर्म ॲक्ट चार पंचवीस क्रिमिनल लॉ ॲक्ट क्रमांक सात महिला पोलीस कॉन्स्टेबल सदतीस रिपीट वारजे माळवाडी गुन्हे रजिस्टर नंबर चारशे चोवीस दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे नऊ, तीनशे एक्कावन्न तीन, एकशे एकोणनव्वद एक, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एकोणनव्वद चार, एकशे एक नव्वद, एकशे एक्क्याण्णव तीन तीन पाच आर्म ॲक्ट चार पंचवीस क्रिमिनल लॉ ॲक्टनुसार सात महाराष्ट्र पोलीस कायदा सदतीस एक तीन कलमवाढ भारतीय न्याय संहिता एकशे अकरा मोक्का तीन एक दोन तीन दोन तीन चार या गुन्हयातील मधील पाहिजे आरोपी नामे अथर्व लक्ष्मीकांत राजमाने हा Vighnaharta park phase two, Dhayari, Pune येथे आपली ओळख लपवून राहत आहे. सदरची व्य बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अश्विनी जगताप यांना कळवली असता त्यांनी बातमीची पडताळणी करून पोलीस स्टाफसह सदर ठिकाणी जाऊन त्याचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेण्याचे आदेश दिले. त्याप्रमाणे खंडणी विरोधी पथक एक कडील पोलीस अधिकारी अंमलदार यांनी पाहिजे आरोपी अथर्व लक्ष्मीकांत राजमाने वयवर्ष तेवीस, राहणार आठशे ब्याऐंशी कसबा पेठ पुणे, सध्या राहणार फ्लॅट नंबर एकशे चार Vighnaharta park phase two, survey number त्रेचाळीस एक धायरी पुणे यास ताब्यात घेऊन पुढील कारवाई के कामी माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त कोथरूड विभाग पुणे शहर यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई माननीय अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे श्री पंकज देशमुख, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री निखिल पिंगळे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा एक श्री विजय कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथक एक, गुन्हे शाखा, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती अश्विनी जगताप यांच्या सूचनेनुसार पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर पारवे, पोलीस अंमलदार रहीम शेख, अमोल आव्हाड, राजेंद्र लांडगे, मयूर भोकरे, सयाजी चव्हाण, दुर्योधन गुरव, बालारफी शेख, नितीन बोराटे, सचिन माळवे, दयानंद तेलंगी, गीतांजली जांभूळकर यांनी केली आहे.
अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचाराविरुद्ध बुलंद आवाज उठवणारे AADESH JANATECHA साप्ताहिक व न्यूज चॅनल. जनतेच्या हक्कासाठी, न्यायासाठी आणि सत्यासाठी AADESH JANATECHA, तुमचं विश्वासाचं न्यूज प्लॅटफॉर्म. खरे आणि निर्भीड वार्तांकन, समाजातील प्रत्येक प्रश्नावर ठाम भूमिका. संपादक बी क्षेत्रीय. पत्ता धनकवडी, पुणे त्रेचाळीस. संपर्क नऊ पाच चार पाच एक पाच पाच सहा पाच सहा. AADESH JANATECHA news channel, कारण सत्य लपून राहत नाही, ते जगासमोर आणलंच पाहिजे.